मैदान यावर्षी म्हणजे बघायला गेलं ना तर त्या मैदानात फुल चिटिंग झाली आणि टायमर एकदम झोलर होते त्या ठिकाणी. आपण ओपन बोलणारा माणूस आहे त्या ठिकाणी म्हणजे बऱ्याचशा जोड्या एक नंबर करणार होत्या, त्या आठ आणि दहा नंबरवर जोड्या गेल्या. त्यांच्या गावच्या जोड्यांना त्यांनी प्राधान्य दिलं, त्यामुळे ते मैदान म्हणजे एक नामांकित मैदान असून सुद्धा त्या मैदानात भरपूर म्हणजे असं चिटिंग झाली.
नमस्कार मित्रांनो, मी जावेद डांगे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो जावेद भाऊ बैलगाडा शर्यत या चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत कोकणातील एक नामांकित स्पर्धा, चिखल नांगरी स्पर्धा आहे, खोपाड या गावामध्ये आलेलो आहे. आणि आपल्यासमोर जो आहे बैल तो कोकणातील एक प्रसिद्ध बैल बैलगाडी मालक संकेत आणि शंकर, कुंभार्लेश्वर शंकर हा कायमच गुलालामध्ये राहणारा बैल आपल्यासमोर आहे. आज देखील या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आहे, तो बैल आपल्यासमोर आहे. संकेत सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज एक नंबर पुन्हा एकदा केलेला आहे, कसा आहे आनंद,
होय, एक नंबरची आपल्याला कायम सवयच आहे.
काय सांगाल आज
नाही, गाडी आज आमची चांगलीच गाडी पळाली, पिंट्या आणि शंकर, शिरवलीवाल्यांचा पिंट्या आणि आपला शंकर, गाडी चांगलीच पळाली.
आजचा पायरा कसा करण्यात आला होता?
पायरा आजचा मैत्री खातीरच ठरला होता.
अच्छा, कायमच नांगरणी स्पर्धा असो किंवा तीन फेऱ्याचं मैदान असो, गावठी गट म्हटलं की शंकर म्हटलं की गुलालात असतो आणि एक नंबरमध्ये असतोच, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
होय, नक्कीच. नाही, बैल कसा शिस्तीचा आहे हा, त्यामुळं मैदान कसलंही असलं तरी तो गुलालच असतो कायम.
आता या नांगरणी स्पर्धेमध्ये सेकंदावर हे केलं जातं, तर आत्तापर्यंतचा रेकॉर्ड किती आहे, क किती कमी सेकंदामध्ये पळाला?
होय, सतरा तेवीसला आज गाडी आपली एक नंबर.
तर सतरा तेवीस.
हां,
अच्छा, ह्याच्या आधी ह्याच्यापेक्षा कमीमध्ये राहिला होता की?
जसं मैदान असतं त्याच्यावर सेकंदाचा विषय असतो, जसं मैदान असेल तसं
आजचं मैदान पण थोडं अंतर जास्त होतं काय?
हां अंतर जास्त होतं.
अंतरचं काय किती असतं साधारण?
तरी एक जाऊन येऊन दोनशे मीटर पकडायचं.
दोनशे मीटर असतं. अच्छा, ह्याच्याबरोबर जो पिंट्या पळाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
पिंट्या म्हणजे तो एक वेगाचा बादशाच आहे, तो पण दोन्ही साईड पळतो, हा पण दोन्ही साईड पळतो, त्यामुळे गाडी आमची जुळून आली.
अच्छा शंकर आता आपल्या कोकणातील एक फेमस फेमस म्हणण्यापेक्षा सर्वांचा लाडका, अख्ख्या महाराष्ट्रात शंकर म्हटलं की सर्वांचा लाडका बैल आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, लोकांचं प्रेम आहे आज म्हणून बैल पळतोय आपला. म्हणजे सगळीकडे फेमसच झाला, लोक इथपर्यंत येतात, त्याच्यासोबत फोटो वगैरे काढतात, त्यातच आपलं समाधान आहे.
आज गाडीवर ड्रायव्हर कोण होतं?
आज आमचा रोहित ड्रायव्हर होता निर्वाळचा. हां,
निर्वाळचा रोहित ड्रायव्हर. अच्छा, तर काय सांगाल ड्रायव्हरबद्दल, काय सांगाल? कायम हेच ड्रायव्हर असतात की प्रत्येक मैदानामध्ये वेगवेगळे असतात?
नाही, जसा आपला पायरा असेल तसा ड्रायव्हर असतो.
अच्छा,
छकड्याला फक्त आपला ड्रायव्हर फिक्स असतो, पण चिखलाला कसं जसा पायरा असेल तसा ड्रायव्हर.
चिखलामध्ये पळत असताना काय म्हणजे ब थोडं ब बैलांची जीवाला धोका असतो, ड्रायव्हरच्या पण जीवाला धोका असतो, खड्डे भरपूर असतात, त्याच्याबद्दल काय तुम्ही हे करता?
शंभर टक्के.
नाही, कसं आम्ही पण मैदान बघूनच जातो, म्हणजे ज्या मैदानात मेरे वगैरे असतील तशा ठिकाणी आम्ही बैल घेऊन जात नाही, कारण बैलांना इजा व्हायला नको, जाकीला पण इजा व्हायला नको, त्यासाठी मैदान पहिलं पाहतो आणि नंतरच नियोजन करतो.
आता आपण बघतोय की अ, एवढे मोठे मोठे मैदान होतात, चिखल मैदान म्हटलं की अ, आता देखील या मैदानामध्ये जिथं अ, टन आहे तिथं मोठा खड्डा पडलेला आहे, तिथं मै- बैलांना देखील मोठ्या प्रमाणात इजा होण्याची शक्यता आहे.
होय.
ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही काल मैदान बघून गेलो होतो, त्यावेळी असा म्हणजे अंदाज नव्हता की म्हणजे मैदानाला मेरे वगैरे पडतील, परंतु आज जोड्या पण भरपूर फिरल्या, त्यामुळं थोडं मेरे पडले.
त्याच्यामुळे थोडं अ, खड्डे पडलेलं आहे.
हां,
अ, स्पर्धेबद्दल काय सांगाल, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
नाही, स्पर्धेचं नियोजन आजचं एक नंबरच आहे.
अच्छा.
आयोजक पण चांगले आहेत आणि नियोजन त्यांचं एक नंबर आहे.
अ, शंकरचा एक मागच्या अ, संगमेश्वर मैदानामध्ये देखील सलग दोन वर्ष ए- एक नंबरला राहिला होता.
होय.
यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होती, यावर्षी थोडंसं अ, गडबड झाली, काय सांगाल त्याच्याबद्दल?
नाही, ते आंबवचं मैदान यावर्षी म्हणजे बघायला गेलं ना तर त्या मैदानात फुल चिटिंग झाली, त्यामुळे आपला कुठं हॅट्रिक झाली नाही तिथे.
अच्छा. हं. नेमकं नेमकी काय घडलं होतं तिथे?
नाही, टायमर एकदम झोलर होते त्या ठिकाणी.
अच्छा.
आपण ओपन बोलणारा माणूस आहे, त्या ठिकाणी म्हणजे बऱ्याचशा जोड्या एक नंबर करणार होत्या, त्या आठ आणि दहा नंबरवर जोड्या गेल्या, त्यांच्या गावच्या जोड्यांना त्यांनी प्राधान्य दिलं, त्यामुळे ते मैदान म्हणजे एक नामांकित मैदान असून सुद्धा त्या मैदानात भरपूर म्हणजे असं चिटिंग झाली.
सलग दोन वर्ष एक नंबर केला होता, यावर्षी देखील मोठ्या चर्चा होती, मात्र थोडंसं गडबडीमुळं नियोजनामुळं थोडा प्रॉब्लेम झाला.
एक नंबर होता आपला. हां, होय होय.
अच्छा, सुट्टी मेकर आज कोण कोण होतं?
सुट्टी मेकर, याचा सुट्टी मेकर मी स्वतःच असतो.
स्वतः.
तिकडे मान्यादादा होता, नांद्यादादा.
त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सुट्टी मेकर ते पण हे कोकणातले एकदम म्हणजे शातीर आहेत दोघं पण, मान्यादादा पण आणि नांद्या पण, हे दोघं पण शातीर सुट्टी मेकर आहेत.
अच्छा. अच्छा, चालतंय, धन्यवाद खूप खूप आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Okay, thank you.
हा प्युअर
उभा राहा, उभा राहा.
शंकर उभा राहा गप.
उभा राहा, त्याला पुन्हा लावत नाही, त्याला दाखव जरा.
गप उभा राहा गप.
दुकान आहे त्यांचं ना.
गप.